नमस्कार मंडळी तुम्ही सुरुवातीलाच बातमी महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये महायुतीमध्ये फटाके उडाले असतानाच महायुती तुटणार हे आता जवळजवळ निश्चित बनत आहे भाजपने एकनाथ शिंदे यांच्या जवळजवळ बहुतांश नेत्यांना शंभर टक्के फोडल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे आणि आता मात्र मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती चाललेले युद्ध आणि त्यानंतर झालेला हा सर्वे मुंबईचा धक्कादायक शंभर टक्के खरा सर्वे नेमकं काय मुंबई महानगरपालिकेवरती कुणाची येणार सत्ता या डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच झालेला हा सर्वे मित्रांनो या सर्वेत कुणाला किती मिळणार जागा हे देखील आपण पाहणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेवरती कुणाची येणार सत्ता सत्ता कुणाची या एकाच वक्तव्याने महाराष्ट्राचं राजकारण तापलं सविस्तर अपडेट आपला बघूयात महत्वाचा सर्वे मित्रांनो सुरुवातीलाच पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जरी ग्रामीण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगली असली खूप मोठ्या फॉर्म मध्ये असली तरी देखील मुंबईमध्ये मात्र शरद पवारांचं वर्चस्व म्हणावं तेवढं गेल्या तीस वर्षामध्ये तयार झालं नाही आणि तयार न झाल्यामुळेच त्यांच्या पक्षाला मुंबईमध्ये चांगल्या जागा मिळतील का हा मोठा अंदाज होता आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये तीन जागा मिळतील असा अंदाज सध्या सर्वे सांगत आहे त्यानंतर पुढचा आणि महत्वाचा पक्ष येतोय तो, तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांना सोडल्यानंतर मुंबईत मात्र ते खूप मोठं लक्ष देतील अशी शक्यता होती मात्र मुंबईकडे दुर्लक्षच केलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बडे नेते जरी मुंबईत असले तरी देखील ग्रामीण पातळीवरती ग्राउंड पातळीवरती तसं अजित पवारांचं मोठं काम नाही आहे त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मनावं तसं चांगलं यश मिळणार नाही हीच महत्वाची बाब लक्षात आली होती आणि सर्वे देखील तेच सांगतोय मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जवळजवळ कमीच जागा मिळतील हा देखील सर्वे सांगत आला आहे त्यामुळे अजित पवारांना मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये तीन जागा मिळतील महत ही महत्वाची अपडेट आपल्या समोर येत आहे त्यामुळे मुंबईत ठाकरे की भाजप हा मोठा प्रश्न अजूनही अनुतरित राहतो आहे त्यानंतर पुढचा आणि महत्वाचा पक्ष ज्या पक्षाची सध्या बिहारमध्ये धूळदान झाली सवर्ण देशामध्ये राहुल गांधींनी रान उठवलं परंतु सत्ता तरी देखील काँग्रेसला मनावसे यश महाराष्ट्रात मिळत नाही मुंबई महानगरपालिका काँग्रेस सोबळावरती लढायला तयार झाली आहे सोबळावरती निवडणूक लढून मुंबईमध्ये सत्ता स्थापन करण्याच्या हेतूनं काँग्रेसने आता सरद्वारी प्रयत्न सुरू केलेत मग या मुंबई महानगरपालिकेमध्ये राहुल गांधींची काँग्रेस पार्टी जर सोबावर लढली तर त्यांना किती जागा मिळतील हा देखील सर्वात मोठा संशोधनाचा विषय होता परंतु उद्धव ठाकरेंच्या सोबत जर काँग्रेस गेली तर काँग्रेसला मोठे यश मिळत आहे सोबत लढली महाविकास आघाडी काँग्रेस बदली तर काँग्रेसला मुंबईमध्ये एकवीस ते सव्वीस जागी मोठं यश मिळू शकतं असा अंदाज सांगतोय म्हणजे एकत्र लढावं लागेल त्यानंतर पुढचा आणि महत्वाचा पक्ष येतो ती म्हणजे मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सध्या काँग्रेस मनसेला घेण्यास अनुसुखी आहे मनसेला नको असं काँग्रेसचे नेते म्हणू लागलेत मात्र उद्धव ठाकरे आता मनसेला सोडायला तयार नाहीत मनसेशिवाय मुंबई महानगरपालिका जिंकणं अशक्य असल्याचं राज ठाकरेंना सोबत घेतल्याशिवाय जिंकणं अवघड आहे म्हणून मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे आणि मनसे यांची युती झाली तर मनसेला देखील मोठं यश मुंबई महापालिकेत मिळू शकतं आणि त्याचा सगळ्यात मोठा खुलासा केला जातोय यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंची युती सोबत काँग्रेस जर आली तर मात्र दीडशेच्या वरती दोन्ही बंधू आणि काँग्रेस जाऊ शकते असा अंदाज आहे मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरेंना बडं मोठं यश मिळू शकतं त्यामुळे मनसेला सव्वीस ते एकतीस जागेवरती मोठे नगरसेवक निवडून आणू शकतात अशी मनसेची सुसाट कामगिरी मुंबईमध्ये होऊ शकते त्यानंतर पुढचा आणि महत्वाचा पक्ष येतो आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे मुंबईमध्ये काही राहिले का असा प्रश्न आता त्यांचेच नेते म्हणू लागलेत कारण की राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र लढले तर मनसेला जबरदस्त यश मिळेल मात्र इकडे शिंदेना खूप मोठा फटका बसू शकतो मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या जरी नगरसेवक जरी उद्धव ठाकरेंकडून तिकडे गेले असले तरी देखील त्यांना निवडून आणणारा शिवसैनिक मात्र अजूनही उद्धव ठाकरेंच्या सोबत ग्राउंड लेव्हलला काम करतोय त्यामुळे मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र लढले तर शिंदेचे सगळेच नगरसेवक मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या सैनेत प्रवेश करतील आणि शिंदेना हा मोठा धक्का बसेल यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत खूप कमी जागा मिळतील मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेच्या शिवसेनेला अकरा ते सोळा जागी लीड घेता येईल असा प्राथमिक अंदाज या सर्वेनुसार सध्या समस्या आहे त्यानंतर पुढचा आणि महत्वाचा पक्ष येतो आहे ती म्हणजे भारतीय जनता पार्टी ज्या भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेचे शिवसेनेला संपवण्याचा महाराष्ट्रात विडा उचललाय तीच भारतीय जनता पार्टी, पार्टी मुंबईमध्ये मात्र एकनाथ शिंदेना जवळ करू पाहते एकनाथ शिंदेचे बहुतांश नगरसेवक हे शिवसेने जात असल्या कारणाने मुंबईत दीडशे जागा नढवण्याचा भारतीय जनता पार्टीचा हेतू आहे त्यामुळे मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी खूप मोठ्या प्रमाणात लीड गेल असं त्यांच्या नेत्यांना वाटतंय सध्या तरी पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे आणि मनसेची लाट खूप मुंबईमध्ये आहे म्हणून मनसेला चांगल्या जागा मिळाल्यानंतर भाजपला मात्र इथे खूप मोठा तोटा सहन करावा लागतो आहे भाजपला मुंबई महानगरपालिकेमध्ये कमी जागा जर मिळाल्या तर सत्तेतून थेट भाजपा बाहेर जाऊ शकते त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत भाजपला किती जागा मिळणार यावर सविस्तर मुंबई मनपात भाजपला एकसष्ट ते सहासष्ट जागी यश मिळेल असा हा सर्वे सांगत आहे त्यानंतर मित्रांनो महत्वाचा पक्ष येतोय म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे शिवसेनेनंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये किती जागा मिळवणार हा अतिशय महत्वाचा प्रश्न मुंबईकरांसमोर होता मुंबई मुंबईकर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये सत्ता देतील अशी आशा सर्वांनाच आहे कारण की गेली तीस वर्ष ठाकरे परिवाराने मुंबईवरती राज्य केलं मुंबई, के मुंबई सांभाळली जर भाजपच्या हातात मुंबई गेली तर मुंबईचं गुजरातीकरण करतील आणि उत्तर भारतीय लोकांच्या ताब्यात मुंबईत जशील असा आरोप सध्या शिवसेनेकडून केला जात आहे यालाच अनुसरून उद्धव ठाकरेंनी मराठी माणसांना एक भावनिक साथ घातली आहे यामुळे मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंचा यश खूप मोठा असेल असा अंदाज लावला जात होता त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंना किती जागा मिळणार हा देखील तेवढाच महत्वाचा प्रश्न सगळ्यांसमोर आजही अनुत्तरित होता मग आता सर्व्हेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये जवळजवळ एकशे एक जागा मिळतील प्रथमच उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबई महापालिकेमध्ये जवळजवळ शंभरच्या वेळी पहिल्यांदाच मजाल मारू शकते असा प्राथमिक अंदाज आहे मनसेला सोबत घेतल्यामुळे काँग्रेसला सोबत घेतल्यामुळे असं मोठं यश उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये मिळू शकतं हा सगळ्यात मोठा दावा शिवसेने केला होता आणि तशाच प्रकारचे आकडे देखील समोर येऊ लागलेत त्यामुळे मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात जाणार का याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे परंतु निवडणुकीला अजून दोन महिने असताना वेगवेगळे सर्वे येतात त्या सर्वेतून सतत आकडे बदल असतात बदलणाऱ्या आकड्याचा घेतलेला मागोवा आपल्या समोर मांडतो आहे त्यामुळे आगामी काळात हे देखील आकडे बदलतील पुन्हा भाजप एकनाथ शिंदेची शिवसेना अजित पवार पुन्हा देखील सुसाट भरारी घेऊ शकतात तेव्हा पुढील काही काळापर्यंत तरी सध्या तरी उद्धव ठाकरेंची उद्धार लाट मुंबईमध्ये असल्याचं जाणवत आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधू सगळ्यांनाच मुंबईत महागात पडू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जन्मत लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद